Police kisan तूर मिशन महाराष्ट्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत श्री बापुसाहेब तापकिर पोलीस किसान तूर मिशन महाराष्ट्र राज्य मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाखाली शुभारंभ झाला.
हरिभाऊ खेडकर यांच्या शेतावर आलो आहोत आणि त्यांनी जो सेटअप उभा केलेला आहे तो पाहण्याचा आपण प्रयत्न करतोय. हे बघा, ह्यामध्ये याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीला हे टोकन यंत्र आणलेलं आहे आणि हे टोकन यंत्रावर योग्य पद्धतीने बियाणं टोकन करण करून यो योग्य प्लांट पॉप्युलेशन राहील यासाठी हे प्रयत्न करणार आहेत. याच्यामध्ये यांनी बघा सहा इंचावर टोपतायत, हे नऊ इंचावर टोपतायत आणि हे अंतर सव्वा फूट आहे. त्याच्याबरोबर लॅटरल टू लॅटरल अंतर हे सहा फुटाचं आहे, म्हणजे सहा बाय सव्वा फूट एक फुटावर त्यांची लागवडीचा आहे. तर यांचे हा दरवर्षीचा प्रयोग आहे, पूर्ण दाखवून घ्या. ह्या बघा हे शेत पूर्ण दाखवतात. हा हे पूर्ण शेत आहे, पाच एकराचं शेत आहे आणि आज रोजी ही पाच एकराची लागवड यांनी पूर्ण केलेली आहे. ही शेवटची ओळ लावता आहेत आणि आपली दैवयोगाने भेट झालेली आहे. हा सेटअप महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेने घ्यावा आणि आम्ही आज रोजी smart Agrovision farmer producer company या कंपनीच्या माध्यमातून हे आपल्यासाठी देत आहोत, जेणेकरून आपल्याला यावर्षी उत्पादनामध्ये उत्पादनामध्ये पंधरा क्विंटलचं उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या धोरणातून एकवीस क्विंटल जाण्याचा हा मंत्र आहे आणि हा सेटअप जनतेने घ्यावा आणि जनतेने असाच पुढे घेऊन जावा. पंधरा क्विंटल एकरी उत्पादन करण्याचा हा मंत्र आहे. ओके, चला जवळ घे, जवळून घे पहा, तिथं घे, दाखव त्यांना फार. थांब, मला एक बी करून दाखवू दे आता, घे. ओके, थांबा आता. हे बघा, इथं घ्या, इथं घ्या. हे बियाणं कसं पडतंय बघा. हे हा या बघा, दिसलं का? हे बियाणं उगलेलं आहे आणि हे असं बियाणं पडतं. एक एक बियाणं बरोबर नऊ इंच बारा इंच पाहिजे तशी ॲडजस्टमेंट या मशीनमध्ये आहे. त्याप्रमाणे एकही बी उगणार नाही असं नाही, सगळे बी उगणार आणि आपल्याला धनलाभ नक्कीच होणार आहे. तर आपण हा प्रमोदचा जो सेटअप आहे हा असाच घेऊन पुढे जाऊ आणि सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीने करा. एकरी पंधरा क्विंटल वीस क्विंटल उत्पादन येऊ शकतं हे आम्ही दाखवून दिलेलं आहे, प्रत्यक्ष आम्हाला मिळालेलं आहे. आणि आता इथून पुढं पंधरा क्विंटल उत्पादन मिळण्यासाठी <clears throat> बस आपल्याला अशा पद्धतीने मशागत करायची आहे.
तुझा आता.
त्या मशागतीमध्ये <clears throat> पहिलं तण तण नियंत्रण आहे, त्याच्यानंतर कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, <clears throat> जैविक तंत्राचा वापर करायचा आहे, त्याच्याजवळ फर्टिलायझरचा वापर करायचा आहे, त्याचबरोबर कीटकनाशकाचा वापर करून योग्य दिशेने काम करायचं आहे. त्या योग्य दिशेने जर शेतकरी गेला, जोडवळ पद्धतीने आहे किंवा हे पाच बाय सहा बाय एक, पाच बाय एक या पद्धतीने गेला तर आपल्याला पंधरा क्विंटलला जायचं आहे. आणि वेगवेगळे प्रयोग आपण करत आहोत, या प्रयोगाला चांगलं यश येत आहे. तर असंच आपण हे सगळ्यांना घेऊन जाऊ आणि ह्या हा प्रयोग तुम्हाला पूर्ण ऐकायचा असेल तर माझा फोन नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठावन्न त्र्याण्णव पंचावन्न. या फोनवर कॉल करा, तुम्हाला संपूर्ण तूर या पिकाची ही तंबूत माहिती मिळून जाईल. आणि तुमच्याबरोबर मी आणि माझ्याबरोबर तुम्ही आपण असे सगळे जाऊन एकरी पंधरा क्विंटल उत्पादन काढायचे, त्याच्याबरोबर विक्रम करण्यासाठी आपण पीक स्पर्धेमध्ये उतरलेलो आहोत. आणि पीक स्पर्धेमधून आपल्याला यावर्षी एकवीस क्विंटल उत्पादनाचा उच्चांक करून दाखवायचा आहे. यासाठी आपण नंतर जरूर भेटत राहू, त्यासाठी मला कॉल करा. नमस्ते. ते आहे ठिबकचा वापर आणि <clears throat> मशीनचा वापर. याच्या साहाय्याने एका दिवसामध्ये चार एकर टोपता येते, एकरामध्ये चार एकर. आणि हे बघा, हे भाऊ प्रमोद हरिभाऊ खेडकर यांचं शेत आहे. यांनी पाच सहा फूट सहा सहा बाय सव्वा फुटावर लागण केलेली आहे आणि एकरी एक किलो बियाणं वापरलं, एक किलो भरपूर होते. कालपर्यंत यांनी पाच एकर तुरीच्या लागण केलेली होती आणि आज हे क्षेत्र आहे यांचं प्रमोदचं, हे तीन एकर क्षेत्र आहे. त्याच्याबरोबरच याच्यामध्ये याच्याकडे त्या लिंबाखाली पडलेलं मटेरियल जे आहे ते पाच एकराचं मटेरियल तिथं पडलेलं आहे. त्याच्याबरोबर इथं खाली एक क्षेत्र आहे, त्याचं तीन एकराचं मटेरियल आहे. हे अशा पद्धतीने हे पूर्ण इथं आठ एकराची ठिबकवर आणि या मशीनच्या पद्धतीने लागवड होणार आहे. तर ह्या हा शेतकरी नेहमी दरवर्षी पंधरा क्विंटलपर्यंत गेलेले आहे, त्याच्यामुळं हे बिनधास्त झालेले आहे. तर पाऊस पडायच्या अगोदरच लागवड करून घेतलेली आहे. त्यांचा त्यांना आत्मविश्वास असल्याकारणाने हे दररोज ह्याच्यात प्रांगत झालेले आहेत. त्याच्याबरोबर हे इतकं स्पीडमध्ये चालतंय आणि एक एकराच्या एक दो एक तासात एक एकर बघा चांगलाच करतोय मी. हो हा, क्या बात आहे. हे मशीन बरोबर एकच बियाणं सोडतंय, फक्त मग एक बियाणं सोडतंय आणि अंतराचं बरोबर ॲडजस्टमेंट झाल्यामुळं उत्पन्नात नक्कीच उत्पादन वाढणार आहे, हे आम्ही शाश्वत आणि कॉन्फिडंट आहेत. त्याच्यामुळेच हे मशीन आणलेलं आहे. त्याच्याबरोबर ड्रीपमध्ये काय फायदे तोटे आहेत आम्ही सगळ्यांना जनतेला आता माहीत झालेलं आहे. आणि या ड्रीपचा, या मशीनचा आणि ह्या बियाण्याचा ज्यावेळेस एक संगम येणार आहे त्या संगमावर आपल्याला निश्चित पंधरा क्विंटलचं उत्पादन मिळणार आहे. तरी आमची विनंती आहे सगळ्या शेतकऱ्यांनी, परिसरातल्या त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी या या सिस्टमचा वापर करावा आणि जास्तीत जास्त उत्पन्न मिळावं या पद्धतीने वापर करा, जास्त उत्पादन मिळवा आणि नक्कीच आमच्याशी भेटा. बियाण्यासाठी, ठिबकसाठी, मशीनसाठी, त्याच्याबरोबरच आपलं उत्पादन वाढण्यासाठी. धन्यवाद.